नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण प्रश्नी युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी दिल्लीतील महाराष्ट्र सदनात सर्वपक्षीय खासदारांच्या बैठकीचं आयोजन केलं असून या बैठकीला आज जे खासदार अनुपस्थित राहतील त्या खासदारांना 2024ला निवडणुकीत दारातही उभं करणार नाही असा इशारा मराठा समाजातील महिलांनी दिला आहे. पाहूया नेमकं या महिलांचं काय मत आहे.
सर्वपक्षीय खासदारांनी बैठकीत उपस्थित राहावे, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील. मराठा आरक्षणावर संभाजीराजे अहोरात्र परिश्रम घेत आहेत. 2007 पासून ते मराठा आरक्षणासाठी झटत आहेत. मराठा आरक्षण अंतिम टप्प्यात असताना देखील आज 18 डिसेंबर 2023 रोजी बसवलेल्या बैठकीत जो खासदार उपस्थित राहणार नाही त्याला आम्ही मराठा समाज 2024 रोजी दारात देखील उभा करणार नाही. एक मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा, एक मराठा कोटी मराठा.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.